नमस्कार मित्रांनो, आपण आलो आता नरसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी या ठिकाणी. आणि या ठिकाणाचं महत्त्व सांगायचं म्हटलं म्हणजे नरसिंह सरस्वती यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेली अशी भूमी आहे आणि या भूमीत आता आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणचं आपण पूर्ण परिसर पाहणार आहोत. तत्पूर्वी आम्ही या ठिकाणी आलो, आता जवळजवळ 4:30 झालेले आहे संध्याकाळचे. आम्ही या ठिकाणी रूम बुक केली. पहा, अशा पद्धतीची ही रूम आहे आणि अशा पद्धतीची संडास बाथरूम ही व्यवस्था या ठिकाणी आहे. तर ही रूम आम्ही 1000 या रेटवर बुक केलेली आहे एका दिवसासाठी. तर चला पुढील परिसर पाहूया. धन्यवाद. कोल्हापूरपासून 51 किमीवर कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र नरसिंहपूर अर्थात नरसोबाची वाडी वसलेली आहे. दत्तात्रयांचे अवतार नरसिंह सरस्वतींचे या ठिकाणी 12 वर्ष वास्तव्य होते असे सांगितले जाते. नरसिंह सरस्वतींनी या ठिकाणी तपश्चर्या केली होती आणि त्याबद्दलचे अनेक चमत्कार इथे घडलेल्याचे सांगितले. कृष्णेचा प्रशस्त असा घाट, घाटावर मध्यभागी औदुंबर वृक्षाखाली मंदिर आहे. मंदिरात नरसिंह सरस्वती स्वामींनी स्थापन केलेल्या दत्तपादुका आहेत. वाडीहून गंगापुराला जाताना योगिनींच्या आग्रहावरून स्वामींनी वालुकामय पाषाणाच्या या पादुकांची स्थापना केली. त्यावरील सततच्या अभिषेकाने त्या झिजत नाहीत, म्हणून त्यांची घडण चंद्रकांत पाषाणाची असावी असे म्हणतात. पादुकांची पूजा अर्चा येथे अखंड सुरू असते. दत्त संप्रदायात श्री दत्तगुरूंचे दुसरे अवतार मानले गेलेले श्री नरसिंह सरस्वती यांनी औदुंबर वृक्षांनी बहरलेल्या या अरण्यभूमीत 12 वर्ष वास्तव्य केले.
त्यानंतर जेव्हा ते गाणगापुराला जायला निघाले तेव्हा योगिनींच्या आग्रहावरून त्यांनी आपल्या पादुका इथे ठेवल्या. या वालुकामय पाषाणाच्या पादुकांना मनोहर पादुका असे नाव आहे. या पादुकांची मध्यान्ही पूजा केली जाते. नदीचा घाट एकनाथ महाराजांनी बांधला असल्याचे सांगितले जाते. याच घाटावर वासुदेवानंद सरस्वतींची ही स्मृती मंदिर आहे. नदीचे पात्र, घाट, देऊळ, त्यामागचा औदुंबराचा पार हे सारे अगदी चित्रमय वाटते आणि परिसरातील शांतता, काहीसे पारंपरिक प्रसन्न वातावरण.
नरसोबाच्या वाडीचे मंदिर विजापूरच्या मुसलमान बादशहाने बांधलेले असल्याने त्यावर कळस नाही. हे मंदिर म्हणजे एक लांबट आकाराची उंच अशी वास्तू आहे आणि त्यासमोर संथ वाहणाऱ्या कृष्णेचा विस्तीर्ण घाट आहे. नरसोबाच्या वाडीचा उल्लेख आमरापूर या नावाने गुरुचरित्रात आला आहे. त्यामुळे हे ठिकाण दत्तभक्तांच्या दृष्टीने महत्त्वाचे मानले जाते. इथे नरसिंह सरस्वतींच्या मंदिराव्यतिरिक्त रामचंद्र योगी यांची ही समाधी आहे. याशिवाय नारायण स्वामी, काशीकर स्वामी, गोपाल स्वामी, मोहन स्वामी इत्यादींच्या समाधी आहे. त्याचबरोबर पर्यटकांना या ठिकाणी बोटिंगचा सुद्धा आनंद घेता येतो व निसर्गाच्या या देणगीचा आनंद लुटता येतो. धकाधकीच्या जीवनातून जेव्हा आपण अशा रम्य ठिकाणी येतो आणि देवस्थान, त्याच पद्धतीने तीर्थक्षेत्र या सर्वांच्या दर्शनाने मन अतिशय प्रसन्न होऊन जाते. आम्ही दिवाळीनंतरच्या काळात या ठिकाणी गेलेलो असल्यामुळे पाण्याचा प्रवाह अतिशय छान आम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळाला. त्याच पद्धतीने आजूबाजूला सुद्धा हिरवळ ही जाणवत होती आणि जेव्हा आपण बोटिंग करतो तेव्हा पूर्ण घाटाचं दर्शन आपल्या त्या बोटीमधून होतं.